नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्रीक्षेत्र नाणीजधाम यांच्या सामाजिक उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्हा भक्त सेवा मंडळ यांच्या वतीने सोलापूर पुणे महामार्गावर श्री क्षेत्र वडवळ, तालुका मोहोळ या ठिकाणी महामार्गावरील अपघातग्रस्तांसाठी 53व्या विनामूल्य रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा व अखंड नामगजर सोहळा शनिवार दिनांक 24/8/2024 रोजी संपन्न झाला. समाजाच्या सेवेसाठी व महामार्गावरील अपघातग्रस्तांसाठी मदतीसाठी सर्वसामान्य समाजाच्या हित पाहून विधायक काम हाती घेऊन आजपर्यंत 52 रुग्णवाहिका भेट दिल्या. आजची ही 53वी रुग्णवाहिका समाजासाठी भेट दिली. या रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याप्रसंगी पोलीस निरीक्षक मोहोळ माननीय सुरेशकुमार राऊत साहेब, पोपटबुवा खरगे महाराज, आकाशबुवा खरगे महाराज, सोलापूर जिल्हा निरीक्षक माननीय दादासाहेब मते, सोलापूर जिल्हा सेवा अध्यक्ष माननीय आबासाहेब शिंदे, मनोजजी शहा सर, जालिंदर बनसोडे सरपंच, राहुल मोरे माजी सरपंच, शहाजी देशमुख, श्रीकांत शिवपूजे, संतोष गायकवाड, नामदेव पवार, सोलापूर जिल्हा आध्यात्मिक प्रमुख शरदजी मते सर, जिल्हा सचिव सचिन बुरंगे साहेब, जिल्हा देवीदास नन्नवरे, महिला अध्यक्ष सौ सविताताई परांडे, कर्नल श्रीराम विळे, मोहोळ तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, वैशालीताई बंडगर, अश्विनी फाटेताई, विशेष कार्यवाहक प्रभाकर शितोळे, विशेष कार्यवाहक सचिव भारत राऊत, जिल्हा शिबिर प्रमुख सागर माने, जिल्हा जनगणना प्रमुख चेतन शेंडे, जिल्हा ॲम्ब्युलन्स प्रमुख विजय नलावडे, जिल्हा बिन प्रमुख गणेश मोरे, जिल्हा संजीवनी प्रमुख विशाल सोळंके, जिल्हा सहकर्नल अशोक केरवळ, जिल्हा देणगी प्रमुख सविता जाधव व सोलापूर जिल्ह्यातील भाविक भक्त व शिष्य, सर्व जिल्हा कमिटी, तालुकाध्यक्ष, तालुका विशेष कार्यवाहक, सत्संग कमिटी, आरती सेवा समिती, महिला सेना, युवा सेना, हिंदू संग्राम सेना, जनम प्रबोधनकर, भक्त, उपासक, साधक, शिष्य, आजी माजी पदाधिकारी या सोहळ्याला उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.